तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज हळद लावायला सुरुवात केलेली आहे. आणि हळदीचे काही असे तुकडे केलेत, जे जे लांब शेंगा होत्या त्याचे तुकडे केले आणि याला बुरशीनाशकमध्ये आता भिजवायचं, लावायला सुरुवात करायची. कारण जे लांब लांब शेंगा होत्या त्याला असं मोडलं, यानं कापलं, मसाडी असे बारीक बारीक तुकडे केले आणि याला बुरशीनाशकचं पाणी केलं डालीत, त्याच्यामध्ये भिजवायचं, लावायचं. बंद कर. तर हे आहे बुरशीनाशक मित्रांनो. डालीमध्ये पाणी केलं आणि हळद त्याच्यात भिजवायला लागली, कारण बुरशी लागू नये म्हणून. आणि टोपल्यातून काढून पुन्हा आणखीन लावायला सुरुवात केलेली आहे. लहान व्हायला वाटेल जरा,
नाही होईना आणलेला नव्हता.
व्हायला जरा लहान. तर मित्रांनो, असेच शेतीबद्दलचे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेजेल चालू आहे. तर मित्रांनो, आता झालेले आहे रेजेल मारणं, आता लावायचं पाणी. तर मित्रांनो, आता लावायचं आहे पाणी, त्यासाठी मी नेत आहे स्प्रिंकलर. गरमी पण बेशक करत आहे, सगळे शर्ट भिजून गेले गरमीनं आज. चला आता नेतो स्प्रिंकलर. तर आता झालेलं आहे जोडणं स्प्रिंकलर. लाईट नाही आता चालू, लाईट आल्यानंतर.